लोकसभा निवडणुकीत चुलत बहीण सुप्रिया सुळेंविरोधात पत्नी सुनेत्रा पवार उभ्या करणे चूक होती, अशी कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतीच दिली आहे. बारामती विधानसभेची निवडणूक मी ७-८ वेळा लढलो आहे. त्यामुळे आता मला बारामतीत इंटरेस्ट नाही. कार्यकर्त्यांची मागणी असेल तर जय पवारला संधी देऊयात, असे महत्त्वपूर्ण विधान अजित पवार यांनी केले आहे. त्यामुळे अजित पवार स्वतः थांबून पुत्र जयला रिंगणात उतरवणार का, याकडे राजकीय क्षेत्राचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून उल्लेखनीय मताधिक्य घेऊन अजित पवारांना मोठा धक्का दिला. त्यामुळे पत्नी सुनेत्रांचा पराभव त्यांच्या चांगलीच जिवारी लागला होता. पण बारामतीतील मताधिक्यामुळे शरद पवार गटाचा उत्साह दुणावला आहे. त्यामुळे अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी चुलते अजित पवार यांच्याविरोधात नजर थोपटली आहे. त्यांनी बारामती मतदारसंघात दौरे वाढवले आहेत. लोकसभेनंतर ते चांगलेच सक्रिय झाले आहेत. त्यामुळे बारामतीतून जय पवार यांना युगेंद्र पवारांविरोधात उमेदवारी दिल्यास बारामतीकरांना पुन्हा पवार कुटुंबातील चुलत भावांमध्ये काटेजोड लढत पाहावी लागणार आहे.